मी जी एस राहिरे, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन औंढा, हिंगोली जिल्हा पोलीस दलाच्या वतीने मी सर्व जनतेस आवाहन करू इच्छितो की भारतीय संस्कृतीनुसार तेरा मार्च रोजी होळी आणि चौदा मार्च रोजी धुलिवंदन आहे. सर्व जनतेने दोन उत्सव अशी अतिशय शानदारपणे शांततेमध्ये पार पाडलं पाहिजे. रंगामध्ये भंग होता कामा नये. असं काही आढळून आल्यास आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करू. आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या आदेशान्वये आम्ही सहा अधिकारी, पोलीस अंमलदार एकूण शे शेहेचाळीस आणि होमगार्ड पंचेचाळीस असा औंढा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आम्ही बंदोबस्त लावित आहोत. दोन ते तीन ठिकाणी आमचा नाकाबंदी राहणार आहे. कोणी दारू पिऊन दारूच्या नशेत टू व्हीलर, थ्री व्हीलर आणि फोर व्हीलर चालवताना मिळून आल्यास आम्ही त्यांच्यावर योग्य योग्य ती कार्यवाही करणार आहोत. आणि कुठेही गल्लीबोळामध्ये रंग वगैरे टाकत असताना त्यामध्ये केमिकलचा कोणी वापर करणार नाही याची त्यांनी नोंद घ्यावी आणि कोणाच्या भावना दुखावणार नाहीत याची पण त्यांनी काळजी घेणे आवश्यक आहे. मंदिर, मस्जिद, चर्च, प्रार्थना स्थळाच्या ठिकाणी अतिशय कटाक्षपणे आणि नियमावलीप्रमाणे जनतेने वागणे गरजेचं आहे. कुणाच्या हातून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास आम्ही त्यांच्यावर कडक कार्यवाही करणार आहोत. आणि कोणाला काही अडचण वगैरे भासल्यास जनतेने माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस चौवेचाळीस चोपन्न ब्याण्णववर संपर्क साधावा आणि शांततेने धुलिवंदन आणि होळी पार पडावी आणि होळीच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.